दिल्लीमध्ये तरुणाचा खड्ड्यात पडून मृत्यू झालेला आहे. 13 बाय 13चा हा खड्डा, 20 फूट हा खोल खड्डा आणि या खड्ड्यामध्ये पडून तरुणाचा मृत्यू झालेला आहे. मित्रांनो, आपल्या देशामध्ये जेवढा टॅक्स सर्वसामान्य माणूस पे करतो ना सरकारला, त्याच्याच मार्फत त्याला सेवा काय भेटतात ते आजकाल, तर ट्रॅफिक जाम, अक्षरशः घाणेरडे रस्ते काही काही ठिकाणी आणि त्याच्यामध्ये काही काही ठिकाणी असे कामं चालू आहेत, भोंगळा कारभार चालू आहे. प्रशासन थोडंही जबाबदारीने वागत नाहीये की आपण कामं काय करतोय, आपल्याला थोडं तरी भान राहिलं पाहिजे. मित्रांनो, दिल्लीतली ही घटना, राजधानीतली ही घटना दाखवून देते की आपलं इन्फ्रास्ट्रक्चर थोडं जरी सुधारत असलं तरी देखील अजूनही आपल्या डोक्यात विचार तेच आहेत, ना कुठली सेफ्टी ना सिक्युरिटी. आपण जिथं काम चालू केलेलं आहे ते काम पूर्ण करण्यासाठी हे जे प्रशासन आहे त्या सेफ्टी, त्या सिक्युरिटी, त्या प्रिकॉशन्स घेत आहे का? काहीच नाही मित्रांनो. सरकारला, प्रशासनाला काहीही घेणं देणं नाहीये. सर्वसामान्यांकडनं पैसे येतात, ते पैसे घ्यायचे, त्याच्यावरती आहे ना जेवढं काम होईल तेवढं करायचं आणि जेवढं नाही होईल तेवढं हे करून टाकायचं. हेच चालू आहे मित्रांनो ह्या दिल्लीमध्ये, ह्या पूर्ण देशामध्ये. मित्रांनो, अत्यंत वाईट वाटतं ज्यावेळेस एखाद्या तरुणाचा मृत्यू, त्याचे घरचे वाट बघतात ते माझा मुलगा आता येईल म्हणून असं वाट बघत त्याचे आईवडील, त्याची बायको बसली होती आणि त्या तरुणाचा मृत्यू होतो. 25 वर्षाचा कमल मित्रांनो घरी फोन करून सांगतो 10 मिनिटात मी घरामध्ये येतोय आणि येताना त्याला एवढा मोठा खड्डा लागतो आणि त्याच्यामध्ये मृत्यू होतो. संपूर्ण घटना काय घडली आहे याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. माझं नाव आहे विकास, Khar Bolto मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, काल रात्री कमल नावाचा एक तरुण जो HDFC बँकेमध्ये काम करतो कॉल सेंटरमध्ये. मित्रांनो, हे जे कॉल सेंटर्स असतात हे लेट चालू असतात, रात्री रात्र असतात, UK US शिफ्टमध्ये असतात. आता US शिफ्टमध्ये तो काम करत होता आणि याच्यामध्ये मित्रांनो येताना त्याला रस्त्यामध्ये एक खड्डा लागला. मित्रांनो, हा जो खड्डा होता तो एवढा प्रचंड भला मोठा होता आणि या खड्ड्यामुळं अक्षरशः जीव गेलेला आहे कमलचा. 20 फूट खोल हा खड्डा, 13 बाय 13चा हा खड्डा. 20 फूट म्हणल्यावरती तुम्ही विचार करा, एखादी चौकट जी असते ती 7 फुटाची असते, त्याला 3 पट करा मित्रांनो, त्यावेळेस जाऊन 20 फूट तयार होतं. एवढा मोठा खोल खड्डा, त्याच्यामध्ये त्याची बाईक जाते आणि त्यामध्ये मित्रांनो तिथं पडतो. त्यांनी हेल्मेट घातलं होतं, त्यांनी सगळं सुरक्षेच्या जे पण गोष्टी होत्या त्या घातल्या होत्या आणि त्याचा अंत ह्या अपघातामध्ये होतो. नियमाने तर सर्वसामान्य माणूस चालतो, परंतु जे नियम फक्त सर्वसामान्यांसाठी असतात, सरकार स्वतःसाठी आणि त्यांच्या प्रशासनासाठी हे असले नियम करत नाही. तिथे एक स्ट्रीप लावली असती किंवा बॅरिकेटिंग केली असती, तो खड्डा लपवला असता तर कुठंतरी जाऊन आहे ना ते काम पण व्यवस्थित झालं असतं आणि अशी मोठी घटना घडण्यापासून कुठंतरी टळलं असतं. विचार करा मित्रांनो, त्या खड्ड्यामध्ये पडून जर त्याचा मृत्यू झाला असेल तर त्याच्या घरच्यांना काय वाटत असेल.
घरच्यांचा एकमेव सहारा आणि त्या अपघातामध्ये त्याचं निधन होतं. त्याच्या पत्नीचे काय हाल होतील या असल्या गोष्टी समोर गेल्या होती. प्रशासनाच्या चुकीमुळं, फक्त प्रशासनाच्या चुकीमुळं हा मृत्यू झालेला आहे. आणि याच्यावरती मित्रांनो, जे भारतीय जनता पार्टीचे मनोज तिवारी आहेत त्यांना प्रश्न विचारला असता ते मागच्या सरकारचं काढतात, त्याच्या आधीच्या सरकारचं काढतात, आम आदमी पक्षाचं काढलं, त्याच्या आधी काँग्रेसचं काढलं. मित्रांनो, कारणं तर खूप जण देतात, परंतु एक वर्ष झालं जर तुमच्याकडे सरकार असेल तर तुम्ही काय इम्प्लिमेंटेशन केलं हे देखील बघणं गरजेचं आहे. एक वर्षामध्ये नाही नाही त्या गोष्टी होतात, तुम्हाला एक खड्डा बुजवता येत नाही, अत्यंत चुकीची गोष्ट आहे मित्रांनो. एक वर्षामध्ये रॉकेट बनतंय, एक वर्षामध्ये मित्रांनो अक्षरशः बाहेरच्या देशांमध्ये रेल्वे ट्रॅक्स, मोठ्या बिल्डिंगा नाही त्या गोष्टी बनतात. आणि दिल्लीमध्ये मित्रांनो मनोज तिवारी म्हणतात ते एक वर्षामध्ये काय होतं. याच्यावरूनच मित्रांनो विचार करा की आपणच जर फास्ट विचार केला नाही तर प्रशासन कुठं फास्ट विचार करणार आहे? आपले आमदार खासदारच जर फास्ट विचार करत नाहीयेत तर काय प्रभाव पडणार आहे त्या गोष्टीवरती? अत्यंत चुकीची गोष्ट आहे. मनोज तिवारी जर असं स्टेटमेंट करतात ते की एका वर्षामध्ये काय होणार आहे, एका वर्षामध्ये कुठं काय जे मागच्या सरकारने केलेलं आहे त्याच्या मागच्या सरकारने केलेलं आहे, मागच्या सरकारला 10 वर्ष 15 वर्ष भेटली, त्याच्या आधीच्या सरकारला 10-15 वर्ष भेटली, आम्ही एक वर्ष झालं, एक वर्षामध्ये काय होतं? एक वर्षामध्ये खूप काय होतं मनोज तिवारी साहेब. एक वर्षामध्ये बुलेट ट्रेन येऊ शकते, एका वर्षामध्ये मोठी बिल्डिंग बनवू शकते, एका वर्षामध्ये चंद्रावरती यान जाऊ शकतं, एका वर्षामध्ये नाही त्या गोष्टी होऊ शकतात, वर्षभरामध्ये सरकार देखील पडू शकतं, या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही असं म्हणू शकत नाही की एका वर्षामध्ये काय होऊ शकतं. नक्कीच मित्रांनो, अशा गोष्टी कुठंतरी हे व्हायला पाहिजेत. अशा छोट्या छोट्या गोष्टीवरनं जर माणसांचे मृत्यू व्हायला लागले तर मित्रांनो आपला देश विकसित नाहीये, आपला देश हा अजूनही अविकसित देश आहे. अजूनही आपण जर म्हणत असो की फोर्थ लार्जेस्ट डेमोक्रेसी आपली झालेली आहे आणि त्याच देशामध्ये अशा प्रकारे खड्ड्यात पडून जर एखाद्या तरुणाचा मृत्यू होत असेल तर विचार करा मित्रांनो, काय ते लोणचं घालायचं आहे का त्या फोर्थ लार्जेस्ट इकॉनॉमीचं? नक्कीच मित्रांनो, काहीतरी ॲक्शन झाली पाहिजे. सदरील सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर, सदरील अधिकारी, सदरील ज्यांना टेंडर देण्यात आलं होतं सुरक्षेचा विचार त्यांनी नाही केला, त्या टेंडर घेणाऱ्या कंपनीवरती केसेस पडल्या पाहिजेत, तिथला आमदारा खासदारापासून सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून तिथल्या एरियामध्ये मित्रांनो समाधान होईल लोकांना आणि ते काम पहिलं पूर्ण करून घेतलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीची थोडीशी तरी ठेवा, करा, काय बोलावं आता. नक्कीच मित्रांनो, भेटूया.